वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
मुंबईहून येत असलेल्या गीतांजली एक्सप्रेसच्या जनरेटर बोगीला आग लागल्याची घटना सोमवारी दुपारी 12:20 सुमारास शिरसोलीजवळ घडली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे नागरिकांनी the burning train चा थरार अनुभवला. मुंबईहून सकाळी 6 वाजता निघालेल्या गीतांजली एक्सप्रेस डाऊन 12859च्या जनरेटर बोगीला शिरसोलीजवळ अचानक आग लागली. प्रवाशांनी चेन पुलिंग करीत गाडी थांबवली. jalgaon मनपाच्या अग्निशमन बंबांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. दुर्घटनाग्रस्त असलेली बोगी वेगळी केल्यानंतर रेल्वे जळगावच्या दिशेने रवाना करण्यात आली.
आम्ही गाड्या आणल्या इकडे पाण्याच्या आणि इथे आलो. ते मागची बोगी पेटलेली दिसली आम्हाला. ते त्यांनी ते एक बोगी काढून टाकली आणि लोकांना आम्ही खूप सावरलं की मागे व्हा, मागे व्हा, थोडं लोकांना सहकार्य केलं आणि ते गाडी निघाली आणि ते बोगी आम्ही पाणी मारणं सुरू केलं. त्याच्या बोगीमध्ये ते सामानच्या मागची बोगी असते, शेवटची बोगी असते, त्या बोगी जनरेटरच्या मागच्या बोगीला आग लागली होती.
जनरेटर. बरं, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव श्रीकृष्ण रामदास बारी, पोलीस पाटील, शिरसोली प्रणय.
शिरसोली पास झाल्यानंतर मागचा जो जनरेटरचा डबा असतो त्याला आग लागली होती.
हं, हं, बरं.
जनरेटरला गार्डने गाडी थांबवून ताबडतोब डबा वेगळा केला.
हं. कोणती गाडी होती सर?
गीतांजली.
गीतांजली एक्सप्रेस.
हं. याच्यात काही जखमी वगैरे?
काही नाही, कोणी इंजुअर नाही, काही नाही.
नाही नाही, कोणी
आणि जे अटेंडंट होते ते पण सुरक्षित आहे.
हं.
आग कशामुळे लागली काही सांगू शकले का?
ते आता ते इन्व्हेस्टिगेशन होईल साहेब, मी नाही सांगू शकत.
सर, याच्यामुळे आता
डिझेल मेकॅनिकलचे इंजिनियर येतील, ते सांगतील कशामुळे झाले म्हणून.
सर, बाकीच्या गाड्यांवर काय परिणाम झालेला आहे?
हां, माझा 20 मिनटं भेटली.
20 मिनिटं गाडी लेट होणार.
जळगावहून धर्मेंद्र सोबत नीता, india aaptak news Marathi.